बेबी, बाबाला फोन लावूया. बाबाला फोन तरी लावा म्हणा, बाबाला नाही.
बोलवलं होतं मामाला. घरून दीडला निघायचं.
जेवण पण केलंच की?
जेवण करू आता.
मी तर थांबलो तुझ्यासाठी जेवायला.
मिठी पाणी प्यायली आहे ना, कसं पाणी प्यायली?
जेवण जेवण नाही केलं बाबा, तसंच निघाला.
म्हणजे रात्री झोपत आली नाही मला पाच वाजता.
गाणे का गाणे
त्याच्यात काय काय भरून ठेवलं की लेकरायला.
टिराला गाणे लावून ऑटोमध्ये बसवलं, ते जरा रमला. इकडं जेवण खावणं होऊ लागली याची. आमचे जेवण खावणं झाली होती. मग याची झोपायची वाट बघू लागलो मी आता. हे टिला इकडे बघू लागला मोबाईल. इकडं मग मिष्टी एकटी झोपली आहे. मग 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 ठरवलं मिष्टीला घ्यायचं. मिष्टी उठली, मग मिष्टीला घेऊन वर आलो. हे सकाळचं दृश्य आहे. सकाळी मी तिला गच्चीवर घेऊन आलो. मस्त खेळलो हिच्यासोबत, खेळलो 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 थोडं. मस्त मिष्टीला खुश केलं. मग मला पण आनंद झाला ती हसल्यामुळं. नंतर थोडा वेळ छतावर घातला आणि त्याच्यानंतर पूर्ण आंबेजोगाई तिला फिरून टाकलं छतावर. छतावरून आंबेजोगाई फिरून टाकल्यानंतर रडू लागली वरी. मग तिला आणून ऑटोत टाकलं.
आटत बसला आपण,
मग ऑटोमध्ये टाकल्यानंतर ऑटोमध्ये टाकल्यानंतर शांत बसली.
आटत बसला आपण आटत.
मग अजून रडू लागली म्हणून तिला मग तिच्या आईकडे नेऊन दिलं.
चला आता बाहेर जायचं आपल्या, इकडं इकडे जायचे आपल्याला.
हे बघा आमचं मिष्टू. मग मला बोर होऊ लागलो, मी गेलो छतावर.
हो का बबले अजून उठला नाही. बबलू अय उठ
हे बबल्या उठला नव्हता अजून बी, दहा वाजले होते. ते उठलाच नाही. थोडा व्हिडिओ करावा म्हणलं. हे उठ की रे बबल्या.
उठ की.
बबल्या काय उठच नाही. कपडे वाळू घालायची मी भाई. कपडे दाखव.
कपडे भिजू.
ए, जागो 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 कृष्ण कन्हैया जागो आणि हुलुलुलु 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 हुलु. चला आता आपण छत्तावर जाऊ. काय करावं आता, तीन चार दिवस व्यायामला का नाही, इतका आळस झालाय, लय आराम केलाय. पण उद्यापासून आता कंटिन्यू कंटिन्यू व्यायाम करणार करणार. पावसाळा येता येता पावसाळ्यामध्ये भिजणार आणि पावसाळ्यामध्ये छतावर काही व्यायाम करता येत नाही, म्हणून जिममध्ये नाहून झिजणार आणि फुल बॉडी बनवणार. हा, पण व्यायाम नाही थांबणार. आता आलोय अंबाजोगाईला, अंबाजोगाई दर्शन. आता डायरेक्ट जायचं घरी. आजची सुट्टी एन्जॉय झाली आपली. भाच्याकडे आलतो, मस्तपैकी खेळलो, बागडलो, मिष्टीसोबत बी खेळलो. आता मिष्टी बाहेर हॉलमध्ये आहे, चला तिथं जाऊन बघू आपण.